नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
अग्निशमक यंत्रांचा वापर, सिलेंडरची जागा आग विझवण्याचे लाईव्ह डेमो सादर, एकशे पन्नास जणांचा सहभाग. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागातर्फे आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांचे आणि मालमत्तेचे संरक्षण करण्याच्या दृष्टीने महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या निर्देशानुसार आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात महत्त्वपूर्ण अग्निशमन विषयक माहिती आणि प्रात्यक्षिकाचे आयोजन करण्यात आले. या प्रशिक्षण कार्यक्रमात अग्निशमन दलाच्या जवान आणि सहभागींना खालील महत्त्वाचे लाईव्ह प्रात्यक्षिक दाखवले. एक, अग्निशमक यंत्राचा नेमका वापर कसा करावा आणि त्याचे सविस्तर मार्गदर्शन. एल पी जी सिलेंडरला आग लागल्यास ओल्या कॉटन कापडाच्या साहाय्याने ती आग यशस्वीरित्या सुरक्षितरित्या कशी विझवावी याचे प्रात्यक्षिक. या महत्त्वपूर्ण उपक्रमात एम बी बी एस आणि नर्सिंग प्रथम वर्षातील विद्यार्थी, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान तसेच रुग्णालय अधिकारी आणि स्टाफ अशा एकूण सुमारे दीडशे जणांनी सक्रिय सहभाग नोंदवला. अग्निशमन विभागाने दिलेल्या या माहितीचा आणि प्रात्यक्षिकाचा उपयोग कामाच्या ठिकाणी तसेच घरगुती किंवा सार्वजनिक ठिकाणी उद्भवणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीत निश्चितपणे होईल. महानगरपालिकेच्या वतीनं नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की चला अग्निसुरक्षेचे पालन करूया, अग्निसुरक्षा सुनिश्चित करा, जीव वाचवा, मालमत्ता वाचवा.